नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन दिवसाच्या नवीन रेसिपीसोबत आणि नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजची जी रेसिपी मी बनवणार आहे ती लहान मुलांसाठी आहे. तुमच्या घरी जर लहान मुले असतील तर ही रेसिपी माझी नक्कीच लहान मुलांना करून खाऊ घाला, त्यांना नक्कीच आवडेल. पण तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे या पदार्थाला चिकोल्या म्हटलं जातं. तुमच्याकडे या पदार्थाला वरणफळ म्हणता का चिकोल्या म्हणता का काय म्हणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला मग आता एका छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला पण अजिबात विसरू नका. म्हणजे काय होईल की मी जे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. चला मग आता रेसिपी सुरू करूया. गॅसवरती मी कढई तापायला ठेवली होती. आता कपभर तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये दोन मीडियम साईजचे उभे बारीक कापून कांदे असे घेतले आहेत. बघू शकता आता तेलामध्ये कांदा छान असा लालसर भाजू द्यायचा. कांदा आता छान लालसर भाजला की त्याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालायचे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकायच्या. म्हणजे मी इथं एकच टाकली, माझ्या मुलीला तिखट नाही आवडत, थोडंसं नॉर्मल करत आहे मी. आणि लसूण मीठ टाकायचं आहे कुचून. लसूण मीठ छान असं टाकून झालं की त्याला हलवून घ्यायचं. बघा मस्त असं हलवून झालं की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून टाकायचा आहे बारीक असा आणि त्याला पण हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे मस्त असं. टोमॅटोला छान असं हलवून झालं की आता त्यामध्ये थोडीशी बारीक कापून घेतलेली मी इथे कोथिंबीर ॲड करते आणि कोथिंबीरीला पण मस्त असं हलवून घेत आहे मी. आता बघू शकता छान असं मी सर्व काही हलवून घेतलेलं आहे. मी मुगाचं वरण घातलेलं होतं कुकरमध्ये, तीन शिट्ट्या घेतल्या आहेत मुगाच्या वरणाच्या. तुम्ही शक्यतो मुगाचंच वरण घाला, कारण मुगाचं वरण एकदम पौष्टिक असतं लहान मुलांसाठी. पोट दुखण्याची म्हणजे गडबड होण्याची पण शक्यता नसते, कारण तुरीचं वरण जे असतं ना ते तूर डाळ जाड असते, त्यामुळे पचन क्रियाला एकदम म्हणजे हलकी फुलकी मुगाची डाळ पचनासाठी एकदम भारी असते लहान मुलांसाठी. ती मी मुगाची डाळीच्या चिकुल्या करणार आहे, कारण माझी पण मुलगी लहानच आहे, दोन वर्षाची. मी तिला नेहमी अशाच मुगाच्या डाळीच्या चिकुल्या करून देत असते. आमच्याकडे याला चिकुल्याच म्हणतात म्हणून मी याला चिकुल्याच म्हणते. बरीच लोक याला काय म्हणतात, चिकुल्या, डाळफळ, वरणफळ सर्व काही म्हणतात, पण आमच्या भागाकडे तर याला चिकुल्याच म्हटलं जातं म्हणून मी याला चिकुल्याच म्हणते. मस्त अशा माझ्या चिकुल्या शिजून झाल्या आहेत आणि मस्त असं मी आता छान अशा चिकुल्या माझ्या लहान मुलीला खायला देणार आहे, कारण तिला खूप जास्त आवडतात. खास करून आज तिच्यासाठीच मी ही चिकुल्या बनवलेल्या आहेत, कारण मी आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी तिला आवडतात म्हणून मी ह्या चिकुल्या तिला नेहमी करून देत असते. आणि छान अशा तुपामध्ये खाऊ घालायच्या लहान लेकरांना, म्हणजे एकदम छान असं लहान लेकरं आवडीने खातात. बघू शकता माझ्या मुलीने पण मस्त असं आवडीने ह्या चिकुल्यावरती ताव मारला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.